नमस्कार मंडळी, तुम्हालाही रात्रीच्या शिळ्या पोळ्या उरल्या की असं वाटते की काय बनवू म्हणून, तर चला आज आपण शिळ्या पोळ्यांची एक मस्त रेसिपी बनवूया. तर पहा, रात्रीच्या चार शिळ्या पोळ्या उरलेल्या आहेत, म्हणजे बाशी पोळ्या उरलेल्या आहेत. तर याचीच आज आपण मस्त टेस्टी रेसिपी बनवूया. तर त्यासाठी पहा, एक कांदा घेतलेला आहे, एक टोमॅटो घेतलेला आहे आणि अर्धी वाटी वाफवलेले मकाईचे दाणे घेतलेले आहेत, थोडेसे शेंगदाणे घेतलेले आहे, चार हिरव्या मिरच्या, चार पाच लसूण पाकळ्या आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. आता पहा, पोळ्या आपल्याला अशा प्रकारे कुस्करून घ्यायच्या आहे. तर आज मी बनवत आहे शिळ्या पोळ्यांचा चुरमा किंवा चिवडाही आम्ही म्हणत असतो याला. तर त्यासाठी पोळ्यांना अशा प्रकारे चुरमा मोडून घ्यायचा आहे, अगदी बारीक बारीक मोडायचा आहे. तर तुम्हाला थोडासा जाडसर ठेवायचा असेल तर जाडसर सुद्धा ठेवू शकता, पण बारीक बारीक मोडला की खूप छान लागतो, म्हणून अगदी बारीक बारीक आपल्याला याचा चुरमा मोडून घ्यायचा आहे. आणि तशाही बाशी पोळ्यांचा चुरमा मोडायला काही जास्त उशीर लागत नाही, लवकरच मोडला जातो. आणि कांदासुद्धा आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचा आहे आणि हिरव्या मिरच्या आणि लसूणसुद्धा आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायचे आहेत. तर एवढ्या वस्तू आपल्याला बारीक बारीक कापून घ्यायच्या आहेत. तर हे पहा, अशा प्रकारे मी हिरव्या मिरच्या, लसूण आणि कांदा अगदी बारीक बारीक कापून घेतलेला आहे आणि टोमॅटोसुद्धा बारीक कापून घेतलेला आहे आणि पोह्यांचा चुरमासुद्धा मोडून घेतलेला आहे. एवढी सगळी तयारी केली की पाचच मिनिटात चुरमा आपला बनवून तयार होतो. आता गॅसवरती कढाई ठेवायची आहे आणि दोन चमचे तेल घालायचं आहे आणि त्यामध्ये फक्त जिरं घालायचं आहे, मोहरी घालायची नाही. एक चमचा जिरं घातल्यानंतर कढीपत्ता घालायचा, मग लसूण घालायचा आहे, हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि याला थोड्याशा तळून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपल्याला चुरमा जास्त तिखट लागणार नाही, मिरचीचा स्वाद जास्त येणार नाही. त्यानंतर शेंगदाणे घालायचे आहे आणि शेंगदाणेसुद्धा छान असे तळून घ्यायचे आहे. शेंगदाणे छान क्रिस्पी झाल्यानंतर यामध्ये कांदा घालायचा आहे आणि कांदा जास्त लाल होऊ द्यायचा नाही, अगदी तांबूस रंगाचा होईपर्यंत याला भाजून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये टोमॅटो घालायचे आहे. तर टोमॅटो घातल्यानंतर अगदी एक मिनिटापर्यंत असंच परतून घ्यायचं आहे. नंतर यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची आहे, जास्त घालायची नाही, फक्त चिमूटभर हळद घालायची आहे, नाही तर आपला चुरमा अगदी पिवळा पिवळा दिसायला लागेल. नंतर हळद घातल्यानंतर परतल्यावर लगेचच आपल्याला चुरमा घालायचा आहे. मकाईचे वाफवलेले दाणे मात्र आपल्याला शेवटी घालायचे आहे. नंतर चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी अर्धा चमचा मीठ घातलं होतं आणि मस्त याला परतून घ्यायचं आहे. तर अगदी पाचच मिनिटात आपला हा चुरमा बनवून तयार होतो आणि खायला अगदी टेस्टी लागतो. तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. आणि सगळं अगदी बरोबर मिक्स झाल्यानंतर अगदी शेवटी आपल्याला मकाईचे वाफवलेले दाणे घालायचे आहे आणि दाणे घातल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे. अगदी दोनच मिनिटात बनवून आपला तयार होतो हा चुरमा. दोन मिनिटानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. जास्त जर होऊ दिला तर चुरमा आपला कडक होतो, म्हणून लगेचच गॅस बंद करायचा आहे आणि मस्त आपला चुरमा बनवून तयार झालेला आहे.
आणि शेवटी यावरती थोडीशी बारीक शेव घालायची आहे, थोडीशी कोथिंबीर घालायची आहे आणि तुम्हाला थोडंसं आंबट आवडत असेल तर शेवटी थोडंसं लिंबूसुद्धा घालायचं आहे. आमच्या घरात आंबट जास्त कुणाला आवडत नाही म्हणून मी नाही घातलेलं आहे. आणि अगदी टेस्टी असा हा लागणारा आपला चुरमा बनवून तयार झालेला आहे. बाशी पोळ्यांचा चुरमा बनवलेला असला तरीही इतका टेस्टी लागतो की कुणी ओळखूच शकणार नाही बाशी पोळ्यांचा बनवला आहे म्हणून. तर आमच्या घरात तर जेव्हाही शिळ्या पोळ्या उरतात तेव्हा तेव्हा मी अशाच प्रकारे चुरमा बनवते आणि सगळेजण खूपच हौशेने खातात. अशाच जर आपण शिळ्या पोळ्या खायला दिला तर कोणी खाणार नाही, नाकं तोंड मुरडतात. पण बाशी पोळ्यांपासून खूप वेगवेगळ्या प्रकारची रेसिपीज बनवली जाते, ते मी नक्कीच तुमच्यासोबत येणाऱ्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. तर तुम्ही सुद्धा एकदा अशा प्रकारचा हा चुरमा नक्कीच बनवून बघा आणि आधीसुद्धा तुम्ही बनवला असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.